दादू, आज आपल्याला कुठं जाणार माहिती आहे का तुला? आलो, कुठं जायचं आपल्याला? सगळेजण तयारी करून कुठं चाललो माहितीये का आपण?
शेगाव.
शेगाव. सगळेजण आम्ही जाणार आहे शेगावला.
शेगाव.
शेगावला चाललो आम्ही आज. तू काय खाते सांग मला. बिस्किट खाते का? दीदी, तुझं झालं का जेवण?
नाही.
आणि श्लोक, तुझं कायच नाही झालं?
मम्मी नाही झालं.
तुझं जेवण नाही झालं का?
जाऊ.
अं, तर मित्रांनो, आज आम्ही सर्वजण चाललोय शेगावला, अं, कारण की आमची भरपूर दिवसापासून इच्छा होती की आम्ही चला शेगावला जाऊ सर्व परिवार, पण अं, कामाच्या निमित्तानं आमचं काही जाणंच नाही झालं. तर आज पण आम्ही नक्की असं ठरवलं की कोणत्याही हालतीमध्ये आज आम्हाला शेगावला जायचंच आहे. आईची पण अं, भरपूर दिवसापासून इच्छा होती, पण आईची तब्येत थोडीशी खराब असल्यामुळं आम्ही काही शेगावला जाऊ शकलो नाही. पण आता आईला थोडं बरं वाटतंय. अं, त्या दिवशी मी आईला दवाखान्यात नेलं होतं, तर आता थोडा आराम पडत आहे. तर त्याच्यासाठी आम्ही चाललोय आता सर्वजण शेगावला. आणि शेगावमध्ये आजचा ब्लॉग आपण शेगावमध्ये शूट करणार आहे आणि तुम्हाला शेगावचे गजानन महाराजचं पण दर्शन आमच्या नक्की आमच्या सोबत राहा अं, शेगावचा ब्लॉग काढण्यासाठी. तर चला सुरू करूया आपला हा आजचा ब्लॉग. आहे की नाही भैया, शेगावला जायचं ना आपल्याला? झाली का तुझी तयारी? हा त्रिशा, झाली तयारी बाळा?
अगर आपके बेटा है तो इस वीडियो को आखिरी तक जरूर देखना।
बर.
एक बच्चा।
जा पिल्लू, बस.
करा ना तयारी पटकन. कवा निघायचं आपल्याला? सकाळी सात वाजताचे. आई,
तुम्हाला काम नाही राहत, आम्हाला किती काम राहतात.
काय काम आहे तुम्हाला?
हा, सगळं काम केलं ना, स्वयंपाक, भांडे, घर दार पुसले, तरी चालूच.
पावडर किती लावली कांचन?
तरी अजून तरी तिचा चहा आला. उठल्यापासून चालू आहे ना, आणि तरी म्हणतात ते पटापट. त्यांच्या बी हाता हातात देणं पडतं. साधा पट्टा बी सापडत नाही तुम्हाला.
हम्म, असं कसं पट्टा तो आठवल्यावर कसं सापडत मला?
हा, घर आहे ना, घरात पाहायचं ना. लेकरं बी तुमच्यासारखे, लेकरं बी त्यांच्यासारखेच आहे, सगळं हातात देणं पडतं.
नाही व, असं थोडी आहे. आम्ही पण घेतो ना काही ना काही थोडंफार.
हा, काय घेतात? काय घेत नाही.
आई, मस्त दिसू राहिली आज तू.
पाणी काय
मम्मी, आता तब्येत कशी तुझी? मस्त आहे ना? आ कांचन, आईची तब्येत चांगली झाली म्हणलं आज हा?
किती गोड दिसत रे माझ्या.
तर मित्रांनो, आम्ही सर्वजण आता गडबड आहे आमची शेगावला जायची, तर गडबड आहे आमच्या मागं. आणि सगळेजण असे शेगावला जर कुठं जायचं असलं तर आम्ही एकामेकावर खवळतो आणि ते एकामेकावर खवळून जे आहे ना तयारी करतो आम्ही. अशी तयारी आमची सर्वांची, <laughs> खवळा खवळी आणि तयारी तयारी. चला, पण अं, याच्यातच मजा आहे आई. अशा खवळा खवळीतच मजा आहे. जी मजा अशी आहे ती मजा कशीच नाही.
श्लोक तसं नाही करू आहे. नीट बस, नाही तर वरी हाकलीन मी.
हे बाय, हे श्लोक पण पा किती भांडणं करतात.
भांडणं करायचं नाही हा? एक जण लढला की झालं कॅन्सल.
आलोक आणि श्लोक हे हे दोघं जण असले सोबत की
वय लवकर खुर्चीवर. तुम्हाला समजायला लागलं का?
ते जायचं नाही. पावडर पुसजा. आणि आता काय झालं, कपडे खाली पडले अरे मस्त.
दीदी पावडर गिवडर पोच म्हणजे चाय राहिला होता का तो सकाळपासून?
मग तुमचं सगळ्यांचं करता करता माझं राहून गेलं ना. आहे ना बाई?
हा, जसं आमचं लगे आंघोळ आम्हाला घातली आहे की तो. <laughs>
आंघोळच केली फक्त, बाकीचं सगळं मीच केलं ना.
हो का मम्मी, तुझी झाली का तयारी? झाली का? मस्त, चला.
एवढं करून कधीच म्हणत नाही की तुम्ही करताय का काय म्हणून.
पण आपण किती वाजता आज आज आपण म्हणणार होतो सात वाजता जाणार, सात वाजता जाणार आहे, पण साडेआठ वाजले पण तरी निघलो नाही आपण, आहे की नाही? निघून निघून तर किती वेळ होतो आपल्याला?
नाही, एक घंटा अगोदर सांगितलं होतं ना त्यासाठी. आठ म्हणलं की बरोबर नऊ होतात.
हो हो का? आठ म्हटलं की नऊ होतात का? मस्त, जाऊ दे. पण आता एकदम मस्त शांततेनं जायचं कांचन आपल्याला, आणि सर्व पाहून यायचं, काहीच हे नाही करायचं, आहे की नाही? आता आम्ही सर्वजण चाललो, आता तयारी झाली म्हणतात सर्वजण, थांबायचं.
एकदा प्यायचं का झाला
सर्वजण म्हणतात आता आमची तयारी झाली झाली, पण ही तयारी मी एक घंट्यापासून पाहू राहिलो, अजून एक घंटा झाला, अजून त्यांची तयारी आटपलीच नाही. असं करतात ते, झाली तयारी झाली तयारी झाली तयारी झाली तयारी, आणि काय तयारी व्हायचं कामच नाही. आता ती पिऊ राहिली चहा आणि थंडा करून कसं काय असं हे दिदीला देते का?
नाही, ते दीदीला देते. माझा आहे.
तू आता कुठे इथे का? असं आहे मित्रांनो, सांगा आता तुम्हीच कसं करा आम्ही.
घेतला आहे आज
आणि यांना मी म्हणतो, मी सकाळी पाच वाजेपासून उठवले, पाच वाजेपासून माझी तयारी झाली, म्हणजे आंघोळ बिंघोळ सर्व नाश्ता गिष्टा सर्व तयार करून बसलो, आणि अजून यांचं काही तयारी झालीच नाही.
तिथे हे होतं ना, त्यातलं नाही
आ, तर तुमच्या इथं पण असं जर कुठं जर तुम्हाला जायचं असलं तर तुम्ही पण असंच करतात का तुमच्या घरचे, की तयारी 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 करतात आणि सर्वात लेट तेच निघतात?
त्याच्या घरी भरपूर असणार ना काम करणार.
<laughs> चला, तर मित्रांनो मी पाहतो माझ्या भावाची तयारी झाली का नाही, त्याला पण विचारतो तयारी झाली का नाही. खालची तर तयारी चालू आहे, वरची पाहूया. भाऊ झाली का तयारी? हा सोनूची सगळ्याची झाली का? चला मग पटकन. काय घेतलं खायला? अरे बापरे, भाजी गिजी घेतली काय? हा कोणाला द्यायची बा? हो का, चला मग. झाली आहे त्यांची तयारी, चला निघले ते. ए कांचन मग सॉक्स वगैरे दे लवकर पटकन, चाल बरं, झाली तयारी. ए टीव्ही पाहणं बंद करा ना, चला ना दादू, चाला ना पटकन, बंद करा ना टीव्ही ती. अहो कौरक पाहता तुम्ही टीव्ही. अहो आले ते.
हा भाऊ, झालं. झाली का तयारी तुझी?
अरे बाप, तू बहुत भारी दिख रहा है बेडू. अय, काय केलं? वेदन पाय कशाला दिला हो दीदी जो.
हात हात काय केलं त्यानं काजल घेऊन? अरे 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 काजल
थांब, हा थांब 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 थांब, ते हात पुसू दे. ए श्लोक,
कसं झालं भैया तू?
ए श्लोक, चप्पल घे.
ए अरे काळा टाक करून टाकला. वेदू वेदू इकडं पाय बाळा. हा वेदून पुरा चेहरा काळा करून टाकला त्याचा. आता भाऊ पुसत आहे त्याचा चेहरा.
चेहरा चेहरा काळा आहे.
थांबा थांबा थांबा, आरामशीर आरामशीर चेहरा पुस भाऊ त्याचा, काळा डाग करून टाकला.
ये मग इकडे इकडे. श्लोक, चप्पल घाल.
चप्पल घाल बाळा.
ए चप्पल घाल.
ए बाळा काळा काळा केला होता.
चलो, काय चाय चाय पुरी ठेवलं का?
झालं झालं झालं, आता गोरा गोला झाला.
आवा फक्त.
ए चला आवरा.
आता एक हातात आहे, दुपारी एक हातात.
हा काय आहे असं भैया, असं काय? यो यो हनी सिंग स्पायडरमॅन आहे का? बर बर.
हा, ठीक आहे.
हे घे वेदू.
आ, तिथे हे नेकलेस घाल ना.
ए काय घातलं तू कानात? हे
हा,
बाळी आहे का पाहू? अरे वा वा वा, माझ्या सारखीच घातली तू आहे की नाही पिल्लू?
हा, तर कांचन बाबाला
चालू चाय.
ए चला चला ना सर्वजण, गडबड झाला तयार तू भाऊ? चला चला ना रे,
अरे उठ ना.
चला. ए कांचन चाल ना.
घेतले का?
हा घेतले घातले म्या, आम्ही बाहेरच आहे.
हा, चला मग बाहेर.
चला तर मित्रांनो आता आम्ही निघलो आता शेगावसाठी, पुरा परिवार, आई मी बा.
तर कानातले
तर मित्रांनो आम्ही सर्वजण निघलो आता. या ही आमची गाडी आहे, या गाडी.
माग माग ते हा
चला
टीव्ही लावू. हा लावतो लावतो.
आई पण बसली. आई बसली ना तू? हा चला.
घालून घे, चांगले दिसतात त्याच्यावर.
आम्ही मस्त झालं आता आमचं. भैया आणि मी आम्ही आम्ही दोघं जण एवढे मस्त रेडी झालो आता की त्याची काही हद नाही. काय दादू? हा चल. मस्त रेडी झालो आता आम्ही, चाललो आम्ही. अरे हा चला मित्रांनो, आता आम्ही निघलो. भाऊ चालवते गाडी आता. भाऊन स्टेअरिंग घेतला हाती. आता हे दिवराल त्याच्या मित्राला आवाज. त्याला सांग आपण कुठं चाललो तर तो मित्राला. चला ना, किती वेळ आहे कांचन? असं काऊन करू राहिले तुम्ही? दरवाजे गिरवाजे लावले नाही का अजून? हा
चला
नाही. सांगा आता किती वेळ लावता? चला लवकर बसा. चला मी बसून जातो पहिले.
कुरकुरे घेऊ द्या ना एकदा.
हा घे घे कुरकुरे घे. चला
एकच द्यायचं आहे. मग प- पास कुठे
हा चला आता आम्ही बसलो. आता मी एसटी मध्ये नाही
दुकानाहून दे त्याला, दुकानाहून येतो म्हणते. आहे आहे का? हा जाऊ दे ने. द्या कुरकुरे.
आवाई. चला बसा पटकन. ए बसा ना. ये कुठं? हा ना तर ये ना मग. बर बर. अजून हा बसला नाही. काय झालं तुला? का काऊन नाही बसू राहिला तू? आई येऊ राहिली का? मम्मी येऊ राहिली का तुझी? बर काय आणलं तू लेकरांसाठी?
कुरकुरे लेकरांना हे याच्यात टाकून द्या.
कुरकुरे. वा वा वा. पहा मित्रांनो किती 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 कुरकुरे आणले.
आताच नाही सुरुवात करायची इथं
टाकायचं का? आणि मग कवा करायची सुरुवात?
नंतर अर्ध्या मधात गेल्यावर आहे ना.
हाव का? अर्ध्या मधात गेल्याच्या नंतर आम्ही सुरुवात करणार आहे कुरकुरे खाण्यासाठी.
चालवा कांचन तू बैस पटकन.
हे नुसते बडबड करतात या.
डब्याची थैली घेतली
हा एक मागा थैली टाकली मी थैली.
गुलाबी.
हा गुलाबी.
आता बिसलरीसाठी म्हणजे आम्ही अर्धा घंटा इथं बसून ते बिसलरीसाठी. हा ए पिल्लू तयार झालं ते पण मस्त. अरे बापरे <laughs> किती आणले कुरकुरे? बापरे बाप, कुरकुरे पाहून किती आरडून आलं पाहिजे ते. किती मजा आली त्याला.
दे रे चष्मा दे रे.
अच्छा बा
मम्मी लाल जरत नाक झालं बघ.
कशानं?
मजेत
ते फोन नाही झालता का मला?
हो माय खरंच पाय ना कसं झालं.
राम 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 राम.
राम राम करत येते.
आपल्याला दोघाला
सर हात काढ, हात काढ.
आता तर आम्ही लेकरं लेकरं एवढे खुश झाले की त्यांना खायला एवढं भेटू राहिलं. आता जाय जाऊ राहिले तर ले खायला भेटू राहिलं त्यांना मस्त.
थोडीशी कमी करता.
चला
सुंदरी सुंदरी तुझं नाव काय?
हे काय आणलं आता तो? पाणी का?
एक आताच आणली ना मग रस्त्याने किती लांब आहे ते.
हा
चला
हा चला आता भाऊ चाल.
सगळे
हा सगळे आले चला.
कधी?
हा
थांबा.
एखादा कपडा नाही घेतला मी. कशाला?
शब्बीर भाऊ.
प्रसाद म्हणजे पावती फाडून दिली ना दादा.
तुम्ही दिले का एकशे एक रुपया?
प्रसाद काय, प्रसाद तर लेतीच नाही असे कोणी.
नहीं नहीं, तेरे हिसाब से.
हा, पावती फाडतो तिथं आहे ना मम्मी?
काय करायचं?
बाबाला द्यायचं ना, गजानन बाबाला द्यायचं ना. हा, मग पावती एकशे एकावन्न रुपये, एकशे एकावन्न रुपयाची पावती फाडून घेतो.
शब्बीर भाऊ ना एकशे एक.
हा, एकशे एकावन्न घ्या. आणि साऱ्या रस्त्यानं आंघोळ करत जाय.
शब्बीर एकशे
याला या या बोनटवर ब- बस हो जरा.
बसले का?
आमचे शब्बीर भाऊन दिले गजानन महाराजच्या पेटीमध्ये टाकायला एकशे एकावन्न
येतो दादा.
असं बस ना.
गजानन
गजानन महाराज की जय.
दरवाजा कोणाचा खुल्ला आहे?
हा आहे का?
दा- हा तुमचा तुमचा खुल्ला आहे.
मी बसलेलीच नव्हती.
बस, ओके. चलो.
सद्गुरु गजानन महाराज की जय. महाराज की जय. ले अर्जंट ब्रेक आहे भाऊ, की नाही?
जत्रातून घेतलेलं होतं मला.
नवे टाकले का?
बॅगीत बॅगीतच आहे.
ऐ, आलो वेदू आला का?
की जय जय जय.
तर अ, मित्रांनो, आता आता आम्ही हा इथं हा ब्लॉग समाप्त करत आहे आणि नंतरचा ब्लॉग आम्ही अ, शेगावमध्ये डायरेक्ट तुम्हाला दाखवू. तर अ, आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. बाय.